नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांत कधी आलेली आहे, मकर संक्रांतीचा मुहूर्त, त्याचबरोबर या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करावे का, या दिवशी कोणते रंग शुभ आहे, कोणत्या रंगाच्या साड्या किंवा कोणत्या रंगाचे कपडे घालू नये या विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याचबरोबर या दिवशी कोणत्या क कोणत्या बांगड्या घातल्या पाहिजे याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. दरवर्षी पौष महिन्यात सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. हा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. हिंदू धर्मानुसार सूर्यदेव उत्तरायण मकर संक्रांतीच्या दिवशी येते. मकर संक्रांतीच्या या शुभ दिवशी भाविक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. यासोबतच या दिवशी पूजा, दान आणि जपाचेही खूप महत्त्व आहे. या दिवशी मोक्षप्राप्तीसाठी वाहत्या पाण्यात पितरांना तिलांजली अर्पण केली जाते. यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. पण दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांतीच्या तारखेबद्दल तर दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांत कधी आहे ते पाहूया. सोमवार पंधरा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजून त्रेचाळीस वाजता सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करेल. त्यानंतर ज्या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करेल त्या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाते. यावेळी मकर संक्रांती सोमवार पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी होणार आहे. संक्रांतीचा शुभ मुहूर्त असा असणार आहे. पंधरा जानेवारी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. या काळात पूजा, जप, तपश्चर्या आणि दान करावे, याने तुम्हाला शुभ परिणाम मिळतात. तर महापुण्यकाळ सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून ते सकाळी नऊ या काळात पूजा आणि दान केल्यास सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. संक्रांतीच्या दिवशी तीळ, गूळ आणि कपडे दान केल्याने अशुभ ग्रहांचा अशुभ प्रभाव कमी होतो. त्याचबरोबर गरीब आणि असहाय्य लोकांना उबदार कपडे दान केल्याने पुण्य मिळते. या महिन्यात लाल आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने सौभाग्य वाढते. दर रविवारी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्याला गूळ आणि लाल चंदन अर्पण केल्याने पद आणि आपले मान वाढते आणि शरीरात सकारात्मक शक्तीचा विकास होतो. यासोबतच आध्यात्मिक शक्तींचाही विकास होतो. संक्रांतीच्या दिवशी एकमेकांना तिळगुळ वाटले जातात. तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोडगोड बोला असे देखील म्हटले जाते. या दिवशी आपण आवर्जून काळे क कलरचे कपडे हे परिधान करत असतो. दोन हजार चोवीसमध्ये संक्रांती देवीने काळे वस्त्र परिधान केले आहे. यामुळेच आपण दोन हजार चोवीसमध्ये काळ्या रंगाचे कपडे परिधान करावे का? काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नसेल तर कोणत्या रंगाची साडी शुभ आहे, कोणते रंग शुभ आहे याविषयीची आपण माहिती जाणून घेणार आहोत. दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांतीने संक्रांती देवीने काळ्या रंगाचे कपडे परिधान केले असल्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये आपण काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीये. आपण जरी दरवर्षी संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे परिधान करत असलो तरीसुद्धा यावर्षी संक्रांती देवीने काळे कपडे परिधान केलेले असल्यामुळे आपण यावर्षी काळे कपडे वर्ज्य करायचे आहे. काळे कपडे घालायचे नाही तर मग ह्या वर्षी आपण कोणते कपडे परिधान करायचे किंवा कोणते शुभ रंग आपण घालायचे ते पाहूया. तर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हिरव्या रंगाचे कपडे परिधान करावे. हिरवा रंग हा स्वयंकेंद्रित, न बदलणारा, आरंभ भाव व चिकाटी, हट्टीपणा, स्वाभिमान यावर प्रभाव असणारा रंग आहे. हा रंग इच्छाशक्तीचा, लवचिकपणाचा निदर्शक समजला जातो. दृढ निश्चय, सातत्य याचा प्रभाव व रंगाची चव तुरट भावना गर्वाची असते. या रंगाचे पचनक्रियेच्या स्नायूंवर विशेष नियंत्रण असते. आपण बघा, लग्नात देखील साखरपुड्याला हिरव्या रंगाची साडी घालत असतो. यामुळे हिरवा रंग हा अतिशय शुभ मानला जातो. हिरवा रंग हा हिरवळीचा, शांततेचा मानला जातो. हिरवा रंग हा निसर्गाचा आहे. यामुळे तुम्ही संक्रांतीच्या दिवशी हिरव्या रंगाचे कपडे अवश्य परिधान करावे. याशिवाय तुम्ही लाल रंगाचे कपडे परिधान करू शकतात. लाल रंग हा बघा सुवासिनीच्या सौभाग्याचा रंग आहे. लाल रंग हा कुंकवाचा देखील आहे. लाल रंग हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आक्रमक, गतिमान, तीव्र इच्छा, अफाट चेतनाशक्ती, उत्साही, शारीरिक स्थितीचा निदर्शक. नाडीचे ठोके, रक्तदाब, श्वासोश्वासाचा वेग या रंगामुळे वाढतो. जीवनावश्यक शक्ती, ग्रंथी, नसा यांचे चलनवलन म्हणजे लाल तांबडा रंग. उत्साही, आशावादी स्वभाव, पौरुष यांचे प्रतिकात्मक अनुभवाचे गाठोडे, त्याबद्दल वाढणारी तीव्रता आणि जीवन समृद्धी यांच्या प्राप्तीसाठी स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास असणाऱ्या व्यक्ती हा रंग प्रथम निवडतात. लाल रंगाचा शालू आपण बघा, लग्नामध्ये नवरी लाल रंगाच्या शालूचा निवड करत असते. नवरी देखील लाल रंगाची साडी ही लग्नामध्ये परिधान करते. याचबरोबर लाल रंगाची साडी देवीने देखील परिधान केलेली आहे. लाल रंग हा शुभतेचा प्रतीक आहे. यामुळे तुम्ही या दिवशी लाल रंगाचे कपडे हे आवर्जून परिधान करू शकतात. यानंतर पिवळा रंग, तुम्ही या दिवशी पिवळ्या रंगाच्या देखील साड्या घालू शकतात किंवा कपडे घालू शकतात. सूर्यफूल, कल्पक, योजक या रंगाचा मुख्य उपयोग आनंद व उत्साहात्मक वातावरण निर्मितीसाठी होतो. तांबडा रंग वजनदार म्हणून चेतनात्मक बदल घडवून आणतो. पिवळा हा हलका फुलका व जास्त प्रकाशमय वाटतो. याचा परिणाम सौम्य उत्तेजनात होतो. या रंगामुळे रक्तदाब, नाडीचे ठोके व श्वासोश्वासाचा वेग वाढतो. हळदीचा रंग देखील हा पिवळा असतो आणि हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते. याचबरोबर बघा, नवरी हळदीसाठी देखील पिवळ्या रंगाच्या साडीचा निवड करत असते.
हळद ही अतिशय शुभ मानली जाते. पिवळा रंग देखील शांतीचा, प्रकाशाचा, तेजाचा मानला जातो. यामुळे या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाच्या देखील साड्या नेसू शकतात किंवा कपडे घालू शकतात. संक्रांतीला तुम्ही गुलाबी रंगाच्या साड्या देखील घालू शकतात. गुलाबी रंगाच्या छटा सौंदर्य आणखी खुलवण्यास मदत करतात. सौभाग्य सौम्य रंगाची आवड असणाऱ्यांना रोज पिंक रंग आकर्षित करतो. यानंतर तुम्ही नारंगी रंग देखील घालू शकतात. देवी पार्वतीचे सातवे रूप म्हणजे कालरात्री किंवा कालीमाता या देवीचा आवडता रंग नारंगी रंग आहे. हा रंग बल आणि शक्तीचे प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी नारंगी रंगाच्या साड्या देखील घालू शकतात. याचबरोबर तुम्ही निळ्या रंगाच्या, जांभळ्या रंगाच्या, करड्या रंगाच्या, तपकिरी रंगाच्या, याचबरोबर चॉकलेटी रंगाच्या देखील साड्या घालू शकतात. आता बघा, शेवटी ज्याची त्याची आवड असते, ज्याला जो रंग आवडतो त्या रंगाच्या साड्या तुम्ही घालू शकतात. अगदी नवीन साड्या, काठपदराच्या साड्या देखील तुम्ही या दिवशी घालू शकतात. आता ज्यांना ही माहिती पटते त्यांनी व्हिडिओ बघितला तरी चालेल, ज्यांना ही माहिती पटत नाही त्यांनी हा व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल किंवा मग त्यांनी ह्या गोष्टी त्यांच्या मनाने केल्या तरी चालणार आहे. यानंतर बघा, संक्रांतीच्या दिवशी आपण आवर्जून काळ्या रंगाची साडीही घालत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये, आपल्या हिंदू धार्मिक कार्यामध्ये ही काळा रंग हा वर्ज्य केला आहे. काळा रंग हा निषिद्ध मानला जातो. आपण प्रत्येक चांगल्या गोष्टीला काळा रंग हा घालत नाही, परंतु संक्रांतीला आपण आवर्जून काळ्या रंगाचे कपडे, काळ्या रंगाची साडी ही परिधान करत असतो. परंतु दोन हजार चोवीसमध्ये संक्रांती देवीने काळा रंग परिधान केला आहे. काळे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे कपडे परिधान करता येणार नाही. काळा रंग सोडून तुम्ही इतर कोणत्याही शुभ रंगाचा निवड या दिवशी करू शकतात. याचबरोबर आपल्याला संक्रांतीच्या दिवशी चुकूनही पांढऱ्या रंगाची साडी अजिबात घालायची नाहीये. बघा, आपल्याला यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये पांढऱ्या रंगाची साडी देखील घालायची नाहीये आणि काळ्या रंगाचे कपडे देखील वर्ज्य करायचे आहे. तर हे काही शुभ रंग होते, या शुभ रंगाच्या साड्या तुम्ही आवर्जून घालू शकतात. याचबरोबर आपल्याला संक्रांतीच्या दिवशी कोणत्या बांगड्या घालायच्या, बांगड्या कशा घालायच्या हे आपण थोडक्यात पाहूया. संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आवर्जून काचेच्या बांगड्या घालायच्या आहे. या दिवशी तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या आवश्यक घालायच्या आहे. हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग मानला जातो. हिरवा रंग हा शुभतेचा प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही बांगड्या घालताना या काचेच्या बांगड्या घाला आणि त्याही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहे. आता बांगड्या घालताना कशा घालाव्या तर बघा, जेव्हा तुम्ही बांगड्या घालणार आहात, जेव्हा तुम्ही हातात बांगड्या घालणार आहात तेव्हा तुमचे हात रिकामे नसावे, म्हणजे तुमच्या हातामध्ये एक तरी बांगडी असावी किंवा मग तुमच्या हातात बांगडी नसेल तर तुम्ही अगोदर धागा बांधायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही बांगड्या घालायच्या आहे. आता बांगड्या घालताना किती घालायच्या तर बघा, बांगड्या घालताना तुम्ही सहा सहा बांगड्या घालू शकतात, बारा बारा बांगड्या घालू शकतात. बांगड्या घालताना एका हातात तुम्ही सहा बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला एक वाढीव बांगडी घालायची आहे, म्हणजे दुसऱ्या हातात तुम्ही सात बांगड्या घालायच्या आहे. तुम्ही जर का बारा बांगड्या घालणार असाल तर दुसऱ्या हातात तुम्हाला तेरा बांगड्या घालायच्या आहे, म्हणजे एका हातामध्ये एक बांगडी तुम्हाला जास्तीची घालायची आहे.
याचबरोबर बघा, संक्रांतीला लाखाचा खण जो भेटतो त्या खणाला अतिशय महत्त्व असते. तर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक स्त्रीने आपल्या हातामध्ये एक एक चुडा हा आवर्जून घालायचा आहे. बघा, काही ठिकाणी त्याला खण म्हणतात, काही ठिकाणी चुडा भेटतात. लाखेचा चुडा असतो हा संक्रांतीला, या संक्रांतीला या खणाला चुड्याला विशेष महत्त्व असतं. प्रत्येक स्त्रीने एक तरी चुडा आपल्या हातामध्ये हा घालायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर का महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण विविध सणांची माहिती बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.